Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. बघा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा सकाळ सकाळ मस्त मस्त व्ह्यूज आहे. किती शांतता आहे बघा इकडे. मस्त वाटतंय. हे पहा, उंचच्या उंच नुसती हे नारळाची झाडं. हे अजून मी आमच्या इथं हॉटेलच्या मागची साईड दाखवते, पण इथे कोकणामध्ये मस्त उंच उंच झा हे जे पण झाडं आहेत बघा, सुपारीची झाडं, सुपारीची झाडंसुद्धा खूप छान, अगदी स्ट्रेट, जसं काय आर्टिफिशियलच आहेत असे अशी आहेत. तुम्हाला मी दिसलं की तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ काढून दाखवेन. हे बघा इकडे तयार झालेले मी आणि मिस्टर पण तयार झालेत आणि आमच्या बॅगा बघा, बॅगा रेडी झालेल्या आहेत. आता सगळं जिथल्या तिथं आहे का नाही बघून वॉशरूमचा दरवाजा बंद करते. हे बघा सगळं जागच्या जागी आहे का नाही बघतोय. आणि आम्हाला दहा वाजता चेकआउट करायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता नऊ वाजत आलेले आहेत, तयार होऊन बसलोय. म्हटलं आता खाली जाऊन नाश्ता करावा.
हो
काय झालं आता?
वायफाय पण
हां,
वायफाय इथे मिळत नाही.
हे पहा यांचं रील काढणं चालू आहे. वायफाय मिळत नाही म्हणतात. आणि आता विसरले की पुन्हा इथं कोण येणार म्हणून सगळं ना जिथल्या सगळं व्यवस्थित घ्यावं लागतं कुठे गेले की बाबा. हे पहा आमचं कसं ठेवलेत मी आता सगळं काय काय न्यायचं काय नाही ते असं. चला आता तुम्हाला आम्ही आम्ही आता निघतोय, निघणार आहे एक तासातच लगेच. आणि तुम्हाला दाखवू आम्ही कुठे जाणार. तुम्ही आमच्याबरोबर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आमच्याबरोबर राहा आमच्या व्हिडिओ.
चला आता चेकआउट करायची वेळ आलेली आहे. आता दहा वाजत आलेत आणि बॅगा बिगा मगाशीच रेडी करून ठेवलेल्या होत्या, पण तरीसुद्धा बघा काय काय जे सामान राहिलं होतं ते सगळं भरून टाकलेलं, आता काही नाही राहिलं शिल्लक. चला निघूया आता. नाश्ता बिष्टा केला, छानपैकी नाश्ता केला. शिरा, हे शिरा नाही, पोहे आणि उपमा केला आहे, शिरा नाही, पोहे उपमा केलेला आहे सिम्पलसा. चला तर मग आता निघतोय आम्ही. हे बघा आता आम्ही निघालो बघा, खाली उतरलो आणि हॉटेलचं बघा तुम्ही परिसर दाखवते. हे बघा इथं भरपूर काल गर्दी होती, काल संडे होता म्हणून. इथं झाडी बघा, हे पहा टाउन प्राईड म्हणून आहे, छान आहे, शांत परिसर आहे. हे बघा किती आज शुकशुकाट झालेला आहे. काल
गणपती नीट सांग. आम्ही गणपतीपुळ्यावर निघताना.
हो निघालोय आता, त्यांना किती वेळ सांगते निघाले. गणपतीपुळेवरनं आता निघालोय तर एक गाडी सुद्धा नाही, इथे एक माणूस जास्त दिसत नाही काही. काल इथं गाडी आतमध्ये घालायची म्हटलं तरी गाडी घालायला जागाच नव्हती, गाडी पार्क करायला जागा नव्हती. पण आज बघा शुकशुकाट नुसता. कोण कुत्रं कोण कुत्रं नसल्यास ग एवढं शुकशुकाट झालेलं आहे बघा. तसं ना कोकणात एवढं मला नाही वाटत एवढं, किती शांतता आहे बघा ना, हो की नाही. रस्त्याने इतकी भीती, काल तरी त्यांना एवढी भीती वाटत होती का तर रस्ता छोटे छोटे रस्ते आणि कडेने सगळी दाट झाडी आणि रस्त्याने एक माणूस नाही. बघा आता पण तसंच आहे, दाखवते तुम्हाला पुढचा रस्ता. हे बघा असंच आज गाड्या तर दिसतात इथे दोन तीन. हे बघा काल तर त्या रस्त्याने अजिबात शुकशुकाट शुकशुकाट, काय धूळ धूळ कुठली आली एवढी.
हम्म?
समुद्राचं पाणी आहे बघा,
थांबवतो.
हे बघा समुद्राचं. तिथं तिथं करूया आपण, तिथं थांबूया ना. आता तुम्हाला दाखवते ना मामा, आम्ही गाडी साईडला घेतलेली आहे, गाडी साईडला घेतली थांबा. हे बघा आम्ही दोघं उतरलो खाली आणि हे तिकडे गेले बघा. हे बघा अथांग सागर मस्त आहे बघा, काय सीन आहे तिकडे लांब. हे बघा काय ते टेकडीच म्हणता येईल ते.
अथांग समुद्र.
मस्त आहे. हे बघा माझी मागच्या साईड, आम्ही दोघं इथं थांबलोय. कुठे त्याचा किनाराच दिसत नाही आहे, एवढं लांब आहे.
तो किनारा आहे ना
हे इथं आहे ओ तिकडे असं असं.
समुद्र असा अथांगच आहे, तिकडं पलीकडे तो दिसणारच नाही.
हां हम्म. छान मस्त आहे.
इंटरनेट बंद आहे बाईसाहेब.
कसं काय किती समुद्र, एकच समुद्र आहे अथांग तो, म्हणजे तो सगळीकडे तो लागतो समुद्र बघायचा.
वाय हो ना मग. वारे बीच चांगला आहे बघ, मोठा आहे वारे बीच.
हा बीच ना, हे वारे बीच लागले बघा आम्हाला. पण रत्नागिरी रोडला निघालो ना रत्नागिरीला, त्याच्यामुळे त्या रस्त्यावर लागलेले दोन तीन बीच बीच लागलेले. पहा किती मस्त आहे अगदी समुद्र. हे पहा समुद्र समुद्र आहे. आणि इथे बघा रस्त्यावर एक माणूस दिसत नाही असं रस्त्यात, आणि वळणच वळण आहेत सगळीकडे.
म्हणजे काय कुठं बोलते, समोर गाडीला चालली माणूस.
नाही नाही आता हे इथं आहे म्हणून, हे बीच आहे म्हणून, नाहीतर कालच्या रस्त्याला तर कोणी नाही. हे बघा इथं बीच आहे पण इथं गाड्या, हे बघा हे पहा इथं बघा गाड्या ते लागलेले आहेत. आणि हे स्टॉल आहे, हे वारे बीच आहे त्याच्यामुळे ते म्हणजे.
वारे बीच, वारे
आणि एक समोर समोर एक गाडी दिसतीये. हे बीच असल्यामुळे इथे लोकांची गर्दी आहे. हे पहा समुद्र सगळं केवढं लांबपर्यंत. आता हा समुद्र कुठे अजून तिथं असेल, तिथं पुन्हा कुठला तर बीच असेल.
वळालाय तो समुद्र पूर्ण तिकडं.
हा पण तुम्ही तुम्ही सांगा या रस्त्यानी आता ही गाडी सोडली तर कोणी आहे का? अजिबात काही कोणी दिसत नाही. आणि एकदम बीच लागले तरीच तिथं बीचच्या इथं स्टॉल दिसतील. हे पहा काही किती वळण आहेत बघा. हे बघा आता हे बीच, ही लोक इथं थांबलीत. हे काय इथं बीचच आहे कुठला तरी, हे काय नाहीतर अशा रस्त्यानी बघा आज तरी दोन तीन गाड्या दिसतात. कालच्या काल आम्ही त्या रस्त्याने आलो तर एक गाडी नाही, आमचीच गाडी होती. हे पहा सगळ्या झाड्या झुडप्यामध्येही रस्ते आहेत अगदी. वळणं तर भयंकर आहेत, सगळीकडे वळणं आहेत, वळणं वळणं वळणं. आता हा कुठला पूल आलेला आहे. आणि इथे बघा कुठलं गाड्या भरपूर आहेत, म्हणजे इथं पण बीचच आहे बघा. हे बघा परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावसला आलो होतो आम्ही आता. चला एकच आरती चालू झाली आहे इथे पण. काल पण आपल्याला गणपती मंदिरमध्ये आरती होती बघा. चला इकडे पण आरती. हे पहा मी बाहेरच्या आवारामध्ये बसून हे सगळं काढलेलं आहे, कारण का आतमध्ये मंदिरामध्ये व्हिडिओ काढायची हे नाही आहे, परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे मी इथं बाहेरच्या आवारामध्ये बसून हे काढलेलं आहे. आतमध्ये हे बघा, आतमध्ये स्वामी परमहंस मंदिर त्यांची मूर्ती आहे.
आणि इथे बघा स्टॉल लावले, त्यांची पुस्तकं आहेत, काही ग्रंथ आहेत. आणि वरती बघा हे, आणि हे बघा ही स्वामींची खोली. हे बघा स्वामी परमहंसाचं दिसते ना तुम्हाला मूर्ती, हे बघा ही मूर्ती. आणि त्यांचं घर हे दाखव, हे बघा हे घर आहे, हे पडवी आहे, बाहेर बसतात ते पडवी अशी त्यांची सारवलेलं आहे बघा बाहेर शेणाने. आणि हे हे सगळे फोटो आहेत ते लहान असल्यापासनं ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरबरोबरच होते वाटतं ते. ते ज्ञा ज्ञानेश्वरांचे पण फोटो आहेत तिथे, खूप फोटो, खूप सारे फोटो आहेत. आणि इतकं थंडगार तिथं होतं. त्यांचं हे जुनं घर आहे, ह्या घरात ते वाढलेले आहेत. हे बघा हे सगळे फोटो, किती प्र किती प्रकारचे फोटो आहेत बघा. पावसवरनं रत्नागिरीला जाताना रिटर्न जाताना आम्हाला हे गजानन महाराजांचं मंदिर माझ्या मिस्टरांना दिसले. मी म्हटलं ह्यांनी गाडी कुठे घातली इथे आतमध्ये, त्यांनी एंट्री केली, इथं गेट होतं आणि पाहतो तर काय खरंच गजानन महाराजांचं मंदिर.